नमस्कार मंडळी, एक सुंदर बोधकथा आपल्यासाठी. एक अतिशय श्रीमंत स्त्रीने एका गरीब चित्रकाराकडून आपला पोर्ट्रेट काढून घेतला होता. जेव्हा ती स्त्री ते चित्र घ्यायला आली तेव्हा ती फार आनंदी झाली होती. तिने चित्रकाराला विचारलं, तुला काही बक्षीस देऊ का? चित्रकार गरीब होता. गरीब माणूस किती मागणार मागून मागून? गरीब माणसाच्या मागण्या तरी काय असतात? तो स्वतःशी विचार करू लागला, मी 1000 मागू का की 2 की 5? पण त्याला वाटू लागलं, इतकं मागितलं तर देईल का ती बाई? त्याचं मन डगमगू लागलं. शेवटी त्याने विचार केला की आपण काही मागूच नाही, तिच्यावरच सोडावं, कदाचित ते अधिक देईल. पण त्याच्या मनात एक भीती होती, कदाचित तिने काहीच दिलं नाही तर, किंवा फार थोडं काही दिलं तर, जरी संधी गेली तर पुन्हा काही आपल्याला संधी मिळणार नाही. तरी त्याने धाडस केला आणि तो म्हणाला, तुमची जी इच्छा असेल ते द्या. त्या बाईच्या हातात एक छानशी पर्स होती. ती म्हणाली, ठीक आहे, ही माझी पर्स ठेव, फार मौल्यवान आहे. पर्स तर खरोखर सुंदर होती आणि मौल्यवान देखील होती. पण चित्रकाराचं मन खट्टू झालं. त्याला वाटलं, मी या पर्सचं काय करणार नाही का? खरं तर थोडे पैसे मागितले असते तर काही उपयोगी तरी आले असते. मग तो म्हणाला, नाही नाही, या पर्सचं मी काय करणार आहे, तुम्ही मला 10,000 रुपये द्या. ती म्हणाली, जशी तुझी इच्छा. तिने पर्स उघडली, त्यात 1 लाख रुपये होते. तिने त्यातून 10,000 रुपये काढले आणि चित्रकाराला दिले आणि पर्स घेऊन निघून गेली. असं ऐकलंय की आजतागायत तो चित्रकार स्वतःची छाती बडवत बसलाय, कशी नशिबाने थट्टा आज मांडली असं म्हणत. माणसाची स्थिती मंडळी अशीच असते बरं का. परमेश्वराने आपल्याला जे दिले त्यात आपण समाधानी कधीच नसतो. परमेश्वराने आपल्याला जे दिले ते अदृश्य स्वरूपात आहे आणि गूढ आहे, हे आपल्या लक्षातच नसतं. आपण मागतच राहतो, मागतच राहतो, 2 पैसे, थोडी सुखसुविधा, पण परमेश्वराने आपल्याला जे दिलंय ते जीवनाचं गुपित, ते अमूल्य धन, तो आपल्या आत असलेला खजिना आपण उघडून पाहतच नाही. जे मिळालंय ते तुमच्या मागण्यांपेक्षा अनंत पटीने अधिक आहे. पण मागण्यापासून जर आपण मोकळे झालो तरच ते दिसेल ना आपल्याला. धन्यवाद.